नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग नाही आहे खरं तर, दुपारची वेळ आहे. आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलं, जो तिसरा एपिसोड आहे त्याच्यामध्ये ते आपण थाउजंड पिलर्स टेम्पल बघत होतो. ते आपलं आत्ता बघून झालेलं आहे आणि आपण आत्ता इथून चाललेलो आहोत रामप्पा टेम्पलला. इथून साधारण थाउजंड पिलर्स टेम्पलपासून हे मंदिर त्रेसष्ट किलोमीटर अंतरावर आहे. सव्वा ते दीड तासाचा ड्राईव्ह आहे. रस्त्याची कंडिशन कशी आहे त्याच्यावर. तर हे मंदिर आपण बघणार आहोत. या मंदिराचा परिसर पण मोठा आहे, बघण्यासारखं बरंच काही आहे याच्यामध्ये. आपण हे मंदिर बघणार आहोत आहोत सॉरी हे मंदिर बघणार आहोत आणि तिथून मग पुढे ते मंदिर झालं की एक रामप्पा लेक म्हणून आहे, एक मोठा लेक आहे, तो पण बघण्यासारखा आहे. आणि नेमके आपण त्या लेकपाशी संध्याकाळी पोहोचणार आहोत, त्यामुळे आपल्याला छान सूर्यास्त तिथे मिळेल अशी अपेक्षा आहे. एक सुंदर सूर्यास्त आणि थोडासा उजेड सूर्यास्ताच्या आधीचा मिळाला तर आपण तो लेक आणि त्याच्या आसपासचा परिसर थोडासा एक्सप्लोअर करूयात. तर रस्ता आपण समोर बघू शकता, रस्त्याचं चौपदरीकरण चालू आहे, काम चालू आहे रस्त्याचं, त्याच्यामुळे थोडासा स्पीड लिमिटेड राहील. त्यात दुपारची वेळ वेळ असल्यामुळे गाड्या भरपूर आहेत, म्हणजे रहदारी आहे रस्त्यावर चांगलीच. हे सगळ्याचं हे की आपण एका थोडंसं आपल्याला लिमिटेड स्पीडमध्ये आपल्याला गाडी चालवायला लागेल, कारण रस्त्याचं काम चालू असल्यामुळे धूळ फार उडतीये, खडी आहे, मध्ये मध्ये गावही आहेत. पण नाश्ता थोडासा उशिरा केल्यामुळे आपण जेवण नाही केलेलं आहे अजून. आपण बघू जाताना, भूक तर लागलेली आहे खूप, जाताना कुठे काही चांगलं हॉटेल आपल्याला रेस्टॉरंट मिळतंय का जेवणासाठी ते बघूया. जेवणामध्ये साधारण अर्धा पाऊण तास तरी जाईल आपला, पाऊण तास तरी जाईल आरामात.
तर रामप्पा मंदिराबद्दल थोडंसं सांगायचं तर अशी फार मंदिरं नसतात, जी मंदिरं ते मंदिर ज्याने बनवलं, तो स्थापत्यकला ज्याची आहे, ज्या ज्या माणसाने ते मंदिर बनवलं त्याच्या नावावरून ओळखली जातात. तर हे मंदिर असं एक मंदिर आहे फार कमी मंदिरांपैकी की जे ज्या माणसाने मंदिर बनवलं त्याच्या नावाने ओळखलं जातं. तर त्याचाही आपण इतिहास तिथे बघूयात. हे शंकराचं मंदिर आहे खरं तर, त्याचंही नाव आहे, ते मी थोडी माहिती काढून टाकतो इथे काय नाव आहे. कुठला महादेव आहे इथे. परिसर मी जे गुगल मॅपवर आणि त्यातल्या तिथले फोटो बघितले, परिसर फार मोठा आहे आणि सुंदर आहे. झाडी आहे चांगली या परिसरामध्ये, त्याच्यामुळे एक हा परिसर एक्सप्लोर करायला मजा येणार आहे. बघत राहा नक्की हा एपिसोड शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघा एपिसोड. काही लोकांना आतमध्ये पण लागत की गाड्या. पण आता आलेलो आहे कुठे, रामप्पा टेम्पल, मुलुगू नावाचं गाव आहे, त्याच्या थोडं पुढे आहे. इथे खूप जास्त गर्दी दिसते कारण इकडे मागे एक मोठा लेक पण आहे, रामप्पा लेक नावाने. मंदिर बऱ्यापैकी आतमध्ये अजून. मला वाटतं आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग चालत असेल. तो एक छोटा डोंगर छान आहे, झाडी भरपूर आहे. शंकराचं मंदिर आहे, Rudreshwar, Kakatiya Rudreshwara Ramappa temple.
गणपतीचं मंदिर आहे वाटतं.
Kakatiya period built by Rechala Rudra. एक रुद्र म्हणून कोणीतरी बांधलेलं म्हणून रुद्रप्पा टेम्पल म्हणून, रामप्पा नाही, रामप्पा टेम्पल म्हणून हे केलेलं. जनरल ऑफ काकतीय गणपती देवा, नाही हे राजाचं नाव होतं, हे राजाचं नाव होतं गणपती देवा.
गणपती देव.
हम्म
सावलीतून चला इकडे.
दिसतं.
हे मंदिर जास्त मोठं आहे, उंच पण आहे. फक्त हे लाल दगडात आहे ना. तिथे जसे लाल दगड सापडलेले ते मला वाटतं तिकडे एक मंदिर आहे. ठीक आहे, वन एक झूम मध्ये हे पूर्ण दिसतच नाही. जा. खांबाच्या इथे वरती जे एक काय म्हणा द्वारपाल असतात ते काळ्या पाषाणातले, बाकी पूर्ण काळा दगड आहे. खाली याची हाईट पण जास्त आहे, साधारण पाच फूट पाच तीन फूट आहे. वेगळं मंदिर आहे, ही पाच फूट हाईट असेल याची. हे बघा, एक माणूस एवढा उंच आहे, साधारण पाच फूट उंचीचा बेस केलेला आणि त्याच्यावरती ते मंदिर बांधलं आहे. समोर एक मंदिर आहे, जसं आपण कालच्या त्या मंदिरात बघितलं. इथे इथे बघा, तीनचा उपयोग फार आहे, तीनच्या नकाशेचा. बघा, इथे हत्ती आहेत, वेगळ्या वेगळ्या दिशेला बघणारे, वेगळ्या बाजूला बघणारे हत्ती. हत्ती खूप आहे. वरती गणपती आहेत, आपल्याला नाही कळणार गणपती आहेत आणि ते नृत्य करतायत. आतमध्ये जाऊन येऊया आधी, मग बघूया आत जाऊन येऊ. हे मंदिर आतून छान मंदिर आहे शंकराचं. बाहेरून बघा वरती नक्षीकाम मध्ये हे चार खांब आणि जो मुख्य गर्भगृहाला जो दरवाजा आहे प्रवेश, त्याच्या इथे काळ्या दगडाने केला आहे. काळा दगड म्हणजे तो मार्बल आहे काय आहे ते माहिती नाही, पण सुंदर आहे. मध्ये एक हे हे कुठलं मंदिर आहे? या मंदिरात पण बघ, इथं पण याच्यावर पण काहीतरी लेख लिहिला आहे. हो, इथे या लोक उभे आहेत ना दोघं जण, तिथं काहीतरी लेख लिहिलेला आहे, हे बघू. हे सगळे त्यांना सापडलेले ना, त्यांना त्याची हे बघ इथं पण नंबर लिहिलेत. ते त्या पर्टिक्युलर त्या एका शेपमध्ये आहेत ना, त्याच्या शेजारचा बरोबर सापडला की ते नंबर लावून ठेवणार. ते त्याच्यामध्ये सापडले की कुठलं फिट होतं त्याच्या बाजूला, मग हे असं रचून ठेवतील. हे खाली पण जायला पाहिजे,
हम्म, जाऊ नको. चप्पल घालून यायला पाहिजे.
असं काही नाही.
इथं थांबतो का?
भग्न झालेलं मंदिर आहे, आतमध्ये काही नाही आहे, कुठलेलं आहे. झाडं छान आहे तिथे भरपूर. पूर्ण मागणं मला वाटतं गावातलीच लोक येत असतील होते तो पण. ते दोन मंदिरं काय आहेत, पडलेलीच असतील, पण बघून येऊ.
नाही नाही, ते इथं आहे तसंच आहे ते पडीक, तिथं काय नाही आता.
झाडं वगैरे छान आहे तिथे.
हम्म.
एक या परिसरातलं मंदिर आहे, इथे एक शिळा आहे ज्याच्यावर तेलुगू भाषेत काहीतरी लिहिलेलं आहे. तर ह्या मंदिराचा जो क- मुख्य गर्भ गर्भगृहावरचा कळस, जो कळस आहे तो असं दिसतोय नंतर बनवलेला आहे. आपल्याला थाउजंड पिलर टेम्पल्समध्ये दिसत होतं की मंदिर पुन्हा बनवायचा प्रयत्न करतात किंवा चालू आहे तसं. बघा, नवीन बनवलेला कळस आहे हा. खाण्यासाठी रेस्टॉरंट चांगलं शोधत होतो, पण मला माहिती नव्हतं ज्या डी टी डी सीच्या आपण हॉटेलमध्ये राहतोय, जे हरिथा ही जे त्यांची जी सिरीज आहे त्यांचं रेस्टॉरंट पण आहे. इथे एक आपल्याला दिसतंय हरिथा काकटिया म्हणून रेस्टॉरंट सुद्धा आहे. बघूयात, कारण फार ऑप्शन नाही आहेत आपल्याकडे, कारण या रस्त्याला मला असं फार चांगलं किंवा मोठं जिथे आपण व्यवस्थित खाऊ शकतो असं रेस्टॉरंट नाहीच दिसलं. त्यामुळे आपल्याकडं हा जो दिसतोय हा एकच ऑप्शन अवेलेबल आहे. बघूयात आतमध्ये की जागा तर मोठी दिसतीये. तेच पुन्हा गव्हर्नमेंट ओन प्रॉपर्टी असेल कदाचित, त्याच्यामुळे प्रॉपर्टीज मोठ्या असतात, ते मॅनेज करायला दुसऱ्याला दिलेलं असतं, त्यामुळे ही जागा मोठी आहे. पण आतमध्ये टेस्ट कशी आहे ते बघून तुम्हाला सांगतो एकदा. अरे वा, हॉटेल बघायला थांबलो नाही, हे तेच आहे हरिता रेस्टॉरंट. हे माहीत नव्हतं, हे नव्हतं माहिती आपल्याला. यांचे रेस्टॉरंट्स पण आहेत हे नव्हतं माहिती. काय काय मेन्यू आहे बघू. जेवण करून निघालेलो आहोत आपण. टेस्ट ठीकठाक आहे, म्हणजे तुम्ही पोट भरण्यासाठी म्हणून खाऊ शकता, फार भारी टेस्ट नाही आहे. आणि हॉटेल पण ठीकठाकच, रेस्टॉरंट सॉरी हॉटेल नाही हॉटेल हे रेस्टॉरंट पण ठीकठाकच मेंटेन केलेलं आहे. फारच स्वच्छ नाही पण टेबल वगैरे पण ठीक आहेत, फार काही प्रोफेशनल किंवा तसं काही नाही. पण मी मगाशी म्हणलं तसं इथे फार काही तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल नाही आहेत, ही अडचण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथेच खावं लागणार आहे. व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही दोन्ही ऑप्शन आहेत. मेनू मी टाकलेला आहे इथे. पार्किंग स्पेस बाहेर मोठी आहे. थोडासा प्रोग्राममध्ये चेंज आहे. आपलं जेवण झालेलं आहे आता, पण जेवण करून मगाशी तुम्हाला सांगितलं तसं हरिता ही जी सिरीज आहे हॉटेल्सची, त्यांचं रेस्टॉरंट सुद्धा आहे, ते आपल्याला माहिती नव्हतं. तिथे आपण ते आपल्याला सापडलं आणि तिथे आपण जेवण केलेलं आहे. तिथून निघालेलो आहोत. तर चेंज असा आहे की आपण रामप्पा लेक न बघता, जो रामप्पा मंदिराच्या जवळच आहे तो न बघता आपण लंकावरम लेक हा जो आहे त्याला चाललेलो आहोत. तर तिथे का चाललोय, कारण सॉरी तर लंकावरम लेकला आपण चाललेलो आहोत आणि तिथे अशासाठी चाललोय की थोडंसं मी आधी पण तुम्हाला सांगितलं तसं मी गुगल मॅपवर थोडंसं रेटिंग आणि फोटोज थोडे रिव्ह्यूज आपण बघत असतो, तुम्हीही बघत असाल जायच्या आधी. तर या दोन्ही लेकचे फोटो आणि हे चेक केले रेटिंग, तर संध्याकाळी एखादा थोडंसं हे घालवण्यासाठी ठिकाण लंकावरम लेक हे जास्त छान वाटलं, त्यामुळे लंकावरम लेक इथे आपण आता चाललेलो आहोत. इथून म्हणजे रामप्पा मंदिर जे आहे तिथून साधारण पस्तीस ते चाळीस मिनिट मिनिटाची ड्राईव्ह आहे ही. चाळीस मिनिट आपल्याला गाडी चालवून जायला लागणार आहे.
आणि इथे असं आहे की एक मध्ये छोटंसं बेटासारखं आहे, ज्याच्यावर अ, पुन्हा हे अ, तेलंगणा टुरिझमचं एक हॉटेल आहे. किती मेंटेन केलं आहे माहीत नाही मला, पण अ, एका लेकच्या मध्ये आयलंडवर असल्यामुळे लोकेशन फार सुंदर आहे त्याचं. आणि त्या आयलंडला दोन बाजूनी जोडणारे अ, लोखंडाचे पण थोडे हलके पूल आहेत. आणि आपण पोहोचणार तेव्हा सूर्यास्त असेल, त्यामुळे आपल्याला थोडासा ती जागा एक्सप्लोर करून मग सूर्यास्त छान तिथे अनुभव घेता येईल.
फिर से उड़ चला, उड़ के छोड़ा है जहान नीचे मैं तुम्हारे अब हूँ हवाले। अब दूर दूर लोग बाग मीलों दूर ये वादियाँ, फिर धुआं धुआं तक हर बदली चली आती है छूने।
छान मस्त सूर्यास्त दिसतोय. अच्छा, हे इथं आहे तिकीट खिडकी. दहा रुपये मोठ्यांना, पाच रुपये छोट्यांना तिकीट आहे. ते समोरनं जे दिसत आहेत तिकडनं चालत आलो आहोत. तिकडे कुठेतरी गाडी लावली, तिकडनं चालत आलो. आता एक ब्रिज आहे, त्याच्यावर आपण जाऊन बघू. सॉरी, या आज्ञा.
By mistake కింద.
sir,
काय?
इकडे किती छान दिसतंय बघा.
काय मध्ये मासे आहेत का?
चल, ते पोहे काढतात, फोटो काढतात आपण त्यांचे. पडला तर आपण.
ते मासे ते मध्ये ते काय होतं ते बघ तिकडं तिकडं
ते मासे हे करतात, छोटे छोटे मासे, छोटे छोटे मासे पिल्ल.
ते हाती ते अलिगेटर सारखे नाही.
वा, किती लांब ब्रिज आहे. आणि हे दिसतंय हे हरिताचं दुसरं एक हॉटेल आहे. तेलंगणा म्हणजे स्टेट टुरिझमचं एवढ्या चांगल्या लोकेशनला हॉटेल असणं हे थोडंसं सरप्रायझिंग आहे. एनिवेज, हे पलीकडे दिसतंय बघा, हे ते दिसतंय ते सुद्धा स्टेट टुरिझमचंच आहे, तेलंगणा स्टेट टुरिझमचं हॉटेल. एवढ्या सुंदर लोकेशन्सला हॉटेल्स काढलीत, पण मेंटेन अजून छान करायला पाहिजे. क्या कर रहे हैं वो लोग? हाँ, एक और बोट बैठ रहे हैं, ठीक है, लेकिन हम नहीं बैठ रहे. चल.
हा मग कोण?